shirpur तालुक्यातील थाळनेर येथील एका निष्ठुर बापाने आपल्या दोन्ही चिमुकल्यांना तापी नदीत फेकून दिलं. यात दोन्ही मुलांचा मृत्यू झाला आहे. सुनील नारायण कोळी असं या निष्ठुर बापाचं नाव असून त्याला दारूचं व्यसन होतं. पत्नी छायाबाई आणि त्याच्यात नेहमी वाद होत होता. छायाबाई या बऱ्याच दिवसांपासून माहेरी होत्या. पंधरा दिवसांपूर्वी त्या माहेरून थाळनेर येथे आल्या होत्या. सुनील व छायाबाई यांना कार्तिक सुनील कोळी वयवर्ष सहा व चेतना सुनील कोळी वयवर्ष तीन अशी दोन मुले होती. सुनील या दोन्ही मुलांना आजीकडे घेऊन जातो असं सांगून गेला. मात्र संध्याकाळी एकटा आला. यावेळी छायाबाई यांनी विचारलं असता त्यांना आजीकडे सोडून आल्याचं सांगितलं. मात्र त्याने दोन्ही मुलांना तापी नदीपात्रात फेकून दिलं होतं. संध्याकाळी कार्तिक व चेतना यांना तापी नदीपात्रातील काठावर असलेल्या झाडीतून बाहेर काढण्यात आलं. थाळनेर येथे रुग्णालयात दाखल केलं असता दोन्ही बालकांना डॉक्टरांनी मृत घोषित केलं. या प्रकरणी छायाबाई यांनी दिलेल्या तक्रारीवरून सुनील याच्या विरोधात मुलांच्या खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.